हॅलो.
हाय, नमस्कार, कशा आहात? आज बनवणार आहे आपण चीज गार्लिक ब्रेड.
हो.
आज माझी ही सुनेची प्लेट आहे, डिश आहे.
दाखव इथे रेपो.
तर ते काय काय घेतलं ते बघा.
हे आपण घेतलं आहे ऑरिगॅनो हर्ब,
अरे पुश का करतोय?
हां.
चिली फ्लेक्स. हे आपण गार्लिक लसणाच्या कळ्या बारीक कापून घेतल्या.
दाखव ना रेपो.
हे अमूलचं गार्लिक आणि हर्ब बटर पण मिळतं. हे नसलं तर साधं बटर पण आपण यूज करू शकतो.
तू जिथे पुश करायचे ते रेपो दाखव.
हे चीज आहे, चीज स्लाईस आणि ब्रेड.
हं.
तर आता आपण गार्लिक बटर आणि गार्लिक मिक्स करून घेऊयात.
ओके.
इथे पुश इथे पुश करायचे का मास्टरमध्ये जा.
इकडे घे म्हणजे बरोबर.
आता आपण हे बटर यात काढून घेतलं आहे, गार्लिक बटर. यात आपण हा सगळा लसूण चॉप केलेला. तुम्हाला जितकं बटर बनवायचं असेल तुम्ही बनवू शकता. हे फ्रीजमध्ये स्टोअर पण करू शकता. हे आपण यात टाकू मसाला आणि चिली फ्लेक्स आणि याला मिक्स करून घेऊयात.
तिथे तुझं त्या फोल्डरवर नाही, तुला नवीन फोल्डर बनवावा लागणार. रेपोमध्ये जा.
बटरला थोड्या वेळ आधी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवा, म्हणजे ते जरा वितळून जाईल.
इथे M K D R कर, M K D R git hyphen.
आता मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित.
आता हे आपल्याकडे साधं चीज होतं, ब्लॉक चीज. हे घरी आहे म्हणून याच्यामध्ये आपण क्रश करून टाकू शकतो, श्रेड करून, म्हणजे त्याला बाहेरून पण चीजची छान कवरिंग येतं. हे नसलं तर तुमची साधी गार्लिक ब्रेड तुम्ही हे न टाकता बनवू शकता.
कर ॲड न्यू खाली कर म्हणजे ॲड न्यू टोकन कर.
आता वर पावावर टाका, छान दिसतो.
टोकनचं काही नाव दे.
हां, टोकन आहे ना.
नाही, टोकन ठीक आहे. कॉपी करतो.
काढते याने. हे चीज आपण याच्यामध्ये ग्रेट करून घेतलं आहे. याला मिक्स करून हे आपलं बटर आणि चीज तयार होऊन जातं. यात मीठ टाकायची गरज नाही, बटरमध्ये ऑलरेडी मीठ असतं.
एक मिनिट बघू. गिट.
आता आपण ब्रेड घेतले गरम करायला. त्याला आपण एका बाजूनी साधं बटर लावून शेकून घेऊयात, कारण मग ती बाजू आत जाईल सँडविचमध्ये. आत आपल्याला चीज स्लाइस टाकायचं आहे. तर ब्रेडची एक बाजू आपण, आतली बाजू शेकल्या जाणार नाही नंतर, ती आपण आधी शेकून घेऊयात.
याला थोडं गोल्डन होतपर्यंत आपण क्रिस्पी होतपर्यंत शेकून घेऊया. हे आता आपले ब्रेड शेकून झाले आहेत, त्यांना आपण उतरवून घेऊ आणि आता याच्यामध्ये चीज स्लाइस टाकू, त्याला बंद करू. आता इथे
इकडे आता हां.
इकडे हे होईपर्यंत आपण अजून दोन ब्रेड तव्यावर गरम व्हायला ठेवू शकतो, का वेळ वाचेल आपला. आता आपण ही चीज स्लाइड स्लाइस काढली आहे पॅकेटमधून. याला जी आपली टोस्टेड साईड आहे ती आत घेऊन बंद करायचं आहे सँडविचसारखं. आणि याच्या आता बाहेर आपण गार्लिक बटर लावून घेणार आहे. याला छान सगळीकडनं स्प्रेड करून घ्यायचं बटरला, जे आपण गार्लिक बटर बनवलं आहे. आणि याला दोन्ही बाजूनी आपण असं बटर लावून मग परत टोस्ट करायचं बाहेरच्या साईडने. आतला आपण टोस्ट याच्यासाठी पण केलं कारण ते चीज मग वितळेल, आत गरम ब्रेड राहील तर त्याला चीज वितळायला हेल्प होईल आतला. आता आपण याला एका बाजूने व्हायला ठेवून देऊ क्रिस्पी, आणि मग वरच्या साईडने पण आपण याला गार्लिक बटर लावून घेऊ. आता आपण याला दोन्ही बाजूनी गार्लिक ब्रेड लाव गार्लिक बटर लावून घेतलं आहे आणि त्याला शेकून घेऊयात. इकडे आपले हे ब्रेड पण झाले आहेत, यांना पण आपण काढून चीज स्लाइस भरून घेऊयात आत. आता आपण याला पलटवून घेतलं आहे, एका साईडने छान क्रिस्पी झालं आहे, चीज पण मेल्ट झालं आहे, दुसरा पण टाकला आहे. आपण आता त्याला पण टर्न करून घेऊयात. छान क्रिस्पी झाले आहेत दोन्ही. दुसऱ्या बाजूने शेकून आपण हे खायला रेडी. असे आपण अजून करून घेऊयात. आता आपण याला गॅसवरून काढलं आहे, छान क्रिस्पी पण झालं आहे. त्याला कापून आपण कापून घेऊयात दोन स्लाइसमध्ये सर्व करताना. हे आपण आता कट करून घेतले. याला सर्व करताना आपण अजून वरतून चीज टाकू शकतो. तुम्ही याला केचपसोबत खाऊ शकता, नाही तर हे असं पण खायला छान वाटतं कारण यामध्ये स्वतःचे फ्लेवर्स आहेत. हे आपले चीज गार्लिक ब्रेड तयार.